नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिरे, मुक्काम पोस्ट देऊळगावमाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या खरीपाच्या दोन हजार चोवीस या सीझनची पहिली पेरणी चौदा जूनला सुरू करत आहोत. पाणी तर एवढा खास पडलेला नाही, पण ओल शेतामध्ये आहे. साठी आपण या ठिकाणी एम ए यू एस सहाशे बारा ब्रीडर हा वाण वापरत आहोत आणि हा वाण पाण्यास सहनशील आहे. पाणी कमी असला तरी सहन करतो, जास्त असला तरी सहन करतो. सोंगणीच्या वेळेस यामध्ये कधी पाऊस आला तर त्यासुद्धा ह्या शेंगा बिअर करतात आणि नव्वद ते पंच्याण्णव दिवस याचा कालावधी आहे आणि उत्पादन हेक्टरी सरासरी अठ्ठावीस ते तीस क्विंटल असे विद्यापीठाने सांगितलेले आहे. तर आपण या शेतामध्ये हे वीस बोटाच्या टिपणीवर, सव्याच्या टिपणीवर पेरत आहोत. सोबत याला खत हे नवीन यावर्षी आलेलं क्रॉपटेक दहा तीस चौदा आणि यासोबत सल्फर दहा किलो. या दहा तीस चौदामध्ये एन पी के दहा तीस आणि चौदा आहे. सोबत सल्फर, झिंक, मॅग्नेशियम आणि बोरान हे घटक आहे. यामुळे मुख्य अन्नद्रव्य, काही सूक्ष्म अन्नद्रव्य याचा पुरवठा झाडास होतो आणि जमिनीत जी कमतरता आहे ती नक्कीच भरून निघते. या ठिकाणी आपण एकरी साधारणपणे वीस ते बावीस किलो बियाणे बैलाच्या तिपणीने पेरत आहोत. या ठिकाणी ही बैलाने आपली पेरणी सुरू. आमचा सांड्या मंगळ्या उमेश रामा.